सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत यांचं विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे पुस्तक. काल आपण बघितलं की बन्याला मालीला त्या तिथे उमराणी दिसला होता, विमान चोरांपैकी एक. आता बघूया पुढे काय होतंय ते. तर आजच्या भागाचं शीर्षक आहे बन्याची बनुताई बनते. आपल्या मित्रांना होडीत सोडून वाऱ्यावर उडालेली शाल आणण्यासाठी काठावर उतरलेला फास्टर फेणे ती शाल उचलतो काय आणि झुडपाड चाललेली विमानचोरांची कुजबूज त्याच्या कानावर पडते काय. साराच विचित्र योगायोग होता. पण त्यामुळे बन्या लगेच होडीकडे परतला नाही. तो तिथेच थांबला आणि त्यांचं बोलणं चोरून ऐकू लागला. त्या बोलण्याचा आशय असा होता. पेट भर गया, यह ठीक हुआ, उमराणी म्हणाला. हां, अब 2 घंटे कुछ न मिले तो भी चलेगा, त्याच्या साथीदारानं दुजोरा दिला. तू फारच खादाड आहेस, उमराणीनं त्याला जामलं. आता लवकर आपला मेकअप आटप, आपल्याला फॉरन दिल्ली गाठायला हवी. फॉरन कशाला, उमराणी म्हणाला. JK bank आणि दिल्ली कॅपिटल या दोन्ही बँकांच्या कॅनॉट प्लेस शाखा सकाळ संध्याकाळच्या असतात. 5 वाजता उघडतात त्या. आता कुठे 2 वाजता आहेत. फार आधी पोचणं म्हणजे उलट जीव धोक्यात घालणं आहे, निष्कारण. मी तर म्हणतो आपण अर्धा तास इथे रेस्ट घेऊया. इथून जम्मू काही फार दूर नाही, तासाभराचा जर्नी. हो, पण पुढे दिल्लीचं प्लेन गाठायचं आहे आपल्याला. ते जम्मूहून केव्हा निघतं माहीत आहे ना? 4 वाजता. तेव्हा अर्धा तास आपल्याला इथे घालवायला हवा. Okay, you are the boss, तुम्हारा सब कुछ सुनूंगा मैं, क्योंकि, असं बोलत त्याने खिशातून एक लिफाफा काढला आणि त्यातून ते 2 चेक काढून त्याचं चुंबन घेतलं. एक 25 का और एक 15 का, और इसमें तुम्हारा हमारा हफ्ता 3 3 का. यह अरे यार, कल हम दोनों लखपति बनने वाले हैं, इसलिए आज मैं तुम्हारा सब कुछ मानूंगा. जी, मग आता पहिली गोष्ट ही मान, अपना वेश उतार और दूसरा पहन ले, विग चढ़ाओ तेरे सर पे और मूछ भी लगाना. सब करता हूँ, और तुम क्या करोगे? यावर उमराणीने आपली बॅग उघडली आणि आत हात घालीत तो म्हणाला, मेरे प्यारे गुलमुछ लाया हूँ मैं, यह देख. त्याने बाहेर काढलेले कल्ले रजपूत किंवा काठेवाडी पद्धतीचे होते. ते आपल्या मित्राला दाखवीत उमराणी म्हणाला, देखा, इसके बाद कौन पहचानेगा मेरे को? आणि कोणी पोलीसला सांगितलंस तर काय सांगतील? सांगतील की सूरजमल जाट आला होता पैसे काढायला.
पण सूरजमल जाटचा पोशाख असा कसा? ओह, उमराणी त्याला अडवून लावीत म्हणाला, आजकल हिंदुस्तान के सब लोग ऐसा ही ड्रेस पहनते हैं, बुशकोट और पैंट. फालतू बातें मत कर, जल्दी जल्दी मेकअप पूरा कर लो. आणि हातातल्या घड्याळाकडे पाहत त्यानं बजावलं, अभी 2:05 हुए हैं, पहले मेकअप फिर आराम, और ठीक 2:30 बजे यहाँ से उपड़ना. उपड़ना मतलब निकलना. बनेश उर्फ फास्टर फेणेनं ऐकलं ते पुष्कळच होतं. तो आता जास्त वेळ तिथे थांबला नाही. शालीचा बोळा हातात धरून तो मागे फिरला आणि शक्य तेवढ्या त्वरेनं त्यानं आपलं जहाज म्हणजे ती बोट त्यांची छोटीशी यावर त्याच्या गाठली. आणि यावेळी त्याच्या डोक्यात मात्र भराभर चक्र फिरत होती. अर्धा तास म्हणजे भरपूर वेळ आहे की. मेकअप करताय काय साल्यांनो? करा, मी पण मेकअप करीन आणि तुमच्याबरोबर येईन. मेकअप केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण नाहीतर मला तुम्ही ओळखाल आणि झुरळ मारावं तसं माराल. पण मी असा बदलणार आहे की तुमचा तो जाड्या बॉस तो पण मला ओळखणार नाही. प्रॉब्लेम एकच आहे, तुमच्या गाडीत चढण्याचा. तेवढं जमलं की जम्मूचं जमेल. तुम्ही दिल्ली गाठण्यापूर्वी मी जम्मू पोलिसात खबर दिली नाही तर माझं नाव फास्टर फेणे बदलून घेऊन मग मी फुसका फेणे ठेवीन. टॉक. हे नवं टॉक म्हणजे स्वतःलाही नकळत त्याने जी होडीत उडी मारली तिचा परिणाम होता. धावत आल्यामुळे त्याला इतका दम लागला होता की होडीतल्या फळीवर त्यानं बूट टेकलं आणि तो धापा मारायला लागला चक्क. मिळाली शाल, मिळाली, मालीनं त्याचं स्वागत करीत म्हटलं आणि शाल त्याच्या हातून ओढून घेत ललितेच्या स्वाधीन केली. पण हे रे काय बन्या, तू असा बावरल्यासारखा काय दिसतोस, कसा वागतोयस? भूत बीत दिसलं का काय तुला? भूत? होय, भूतच होती ती. माले, मला एक आयडिया सुचली आहे त्या विमान चोरांना पकडून देण्याची. मी आताच त्यांच्यातल्या दोघांना पाहून आलो. दोनों खाना खा रहे थे. तुमने देखा? हाईजैक वालों को देखा? क्या बकते हो? सच कह रहे हूँ. लंबूस, डंडा पक्का रखो हाथ में, हिलाना नहीं कुछ देर तक. तुम्ही सगळे माझ्याजवळ या, माझा प्लॅन तुम्हाला सांगतो. लगेच होडीतल्या त्या एवढ्याशा जागेत सर्वांनी बन्याभोवती कोंडाळं केलं आणि त्यानं आपला प्लॅन त्यांच्यापुढे उघडा केला. दो डाकू जीप में आए हैं, अर्ध्या तासात ते जम्मूच्या वाटेला लागणार आहेत और मैं जाने वाला हूँ उनके साथ. तुम कैसे जाओगे? छिपके छिपके? वैसे तो तुम्हारी आदत ही है ट्रक में और मोटर में छिपके जाने की. जी, पण आज मी तसं करणार नाही, त्यात डेंजर जास्त आहे. नीट ऐकून घ्या मी काय सांगतो ते. मी उघड उघड त्यांच्याबरोबर जाणार आहे. उघड उघड? खुल्लम खुल्ला? जी, खुल्लम खुल्ला. पण ते मला ओळखणार नाहीत कारण मी वेश बदलून जाणार आहे.
भेष बदल के? आयला, ते विमान चोर जम्मूहून पुढे दिल्लीला जातील, गेले उडत. मी मात्र जम्मूला उतरून पोलीस ठाण्यांवर जाईन असाच बायकी वेशात. तो वेश का घातला याची माहिती पोलिसांना देईन आणि हायजॅक करणाऱ्या डाकूंची संपूर्ण खबर दिल्लीला पोचेल. दिल्लीच्या एअरपोर्टवर त्यांच्या स्वागतासाठी तोफा, निदान मशीन गन्स तरी खड्या असतील. अय्या मारा बाप, पण तू हा दुसरा पोशाख कुठून मिळवणार आहेस? तुमच्याकडून, फास्टर फेणे ओरडला. ललिताबेन, मैं आपकी शाल फिर से मांग रहा हूँ, कारण मला ती लागणार आहे. ते मशू, अरे ले ना भैया, ललिता लगेच म्हणाली. ले लो, तुम्हें बख्शीस ले लो. इतना ही नहीं, तुम्हारा गाउन बड़ा लंबा है, वह भी दे दो. गाऊन? माली म्हणाली, तुला काय हवं आहे बन्या? तिचा कुडता का? तेच कुडता, झब्बा, गाऊन, तुम्ही काय म्हणत असाल ते म्हणा त्याला, पण चांगला झकास पायघोळ आहे. माझी पॅन्ट लपेल तो घातल्यावर. अरे पण वेड्या, तो मुलींचा झब्बा आहे. असू दे, मला तेच हवं आहे. मुलगी बनणं हेच माझं डिझाईन आहे. डिझाईन म्हणजे डाव. तू मुलगी बनणार? छोकरी बनेगा तू? जी, अब फालतू बातें मत करो. मघाशी उमराणीने वापरलेले शब्द आता फास्टर फेणे वापरीत होता. जल्दी करो, तुम्हारे में मेकअप आर्टिस्ट कौन है? मुझे जल्दी छोकरी बनाओ. यावर होडीभर हशा पिकला. आणि छोकरी बनून काय करणार आहेस रे तू? भोकांड पसरणार आहे. मला जीपमधून न्या म्हणून हट्ट धरणार आहे. मला रडलंच पाहिजे. तुमच्या पिशवीत एक कांदा आहे ना, तो द्या मला काढून, तो रडवील मला. आणि आता खरंच वेळ घालवू नका, जल्दी करो आणि मुझे लडकी बनाओ. होडीतल्या त्याच्या मित्रमैत्रिणींनी परस्परांकडे पाहिलं. काय अफलातून पोरटा आहे हा, आणि केवढा विनोदी. मुलींनी ओठाकडं हात नेऊन आपले पुन्हा फुटणारे हसू आत दाबले. मट्टूलालला मात्र विनोद आवरेनासा होऊन तो शंभूपुढे लाजत मुरकट ठुमकायला लागला. पण फास्टर फेणेचा गंभीर चेहरा पाहिल्यावर मुली मुकाट्यानं कामाला लागल्या. झब्बा आणि बुशकोट यांनी आपले मालक बदलले. फास्टर फेणेच्या विपुल केसांवरून कुशलतेनं कंगवा फिरला. ओठांवरून लाल लिपस्टिक फिरली आणि भुवयांवरून काळी पेन्सिल. कपाळावर कुंकवाची टिकली चढली. मुलीचा ड्रेस कंप्लीट व्हावा म्हणून बन्यानं सर्वांगावर शाल पांघरून घेतली. मात्र ती उलटी पांघरली, त्यातली अक्षरं दिसू नयेत ना म्हणून. आता हा कोणी मुलगा आहे असं म्हणेल तरी का? मुळीच नाही. ही बॉयकटवाली तरतरीत पोरगी आली कुठच्या महालातून असं म्हणतील.
मस्त दिसते आमची बनुबाताई, बालगंधर्वावर शोभतोस खरा. Bye bye miss Fene, good luck, all the best to you. पण बन्या, तू गेल्यावर आम्ही काय करायचं? इथेच माशा मारायच्या का? चांगले मासे मारा की, माझी खात्री आहे की तुम्हाला फार वेळ वाट पाहावी लागणार नाही. तरी पण काळजीपूर्वक राहा. शंभू, मी तुला कॅप्टन करतोय. तूर्त होडी या वेलीनाड लपलेली राहू दे. आमची जीप निघून गेल्याचा आवाज येईल तेव्हाच होडी आस्ते आस्ते नदीतून वल्हवत न्या, याच दिशेने पुढे. या छोटूला ठिशाव ठिशाव हम गलोल नहीं देंगे. नको देऊस रे, तुला ती बक्षीस. तसंच ही निनी नन्या नन्या, दोन छोटी पोरं आहेत लंबूस, त्यांच्याकडे नीट लक्ष ठेव. लले, प्रतिमे. मुली आता या धक्क्यातून सावरल्या होत्या. त्यांचं विस्फारलेले डोळे पुन्हा मूळ आकारावर आले होते. ठिशाव ठिशाव, नन्या नन्या. ए चिल्लाने वाले और रोने वाले, नव्या कॅप्टन साहेबांनी हुकूम सोडला, चुपचाप बैठो, अब थोड़ी देर में अपना जहाज छूटने वाला है. कॅप्टन पदाची माळ गळ्यात पडल्यामुळे शंभू भलताच खुश झाला होता. ताठ मानेने सर्वांकडे पाहत तो हवेतच वल्हे हलवू लागला आणि फास्टर फेणेला सलाम करून म्हणाला, कॅप्टन साहब, मैं सब ठीक संभाल लूंगा. माली उठली आणि आपल्या भावाजवळ गेली. तिचं हृदय भरून आलं होतं. तिने बन्याच्या गळ्यात हात घातला आणि पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत ती म्हणाली, बन्या, मला काळजी वाटते रे तुझी. येडपट आहेस, काही काळजी करू नकोस. तायडे, मी उगाच काहीतरी करणार नाही, सांभाळून राहीन. तूही सांभाळ स्वतःला आणि या सगळ्यांना. आणि एवढं बोलून त्यानं किनाऱ्यावर उडी टाकली. मागे वळून सर्वांना एकदा टाटा केलं आणि तो धावत सुटला. 5 मिनिटात त्यानं ते झुडूप गाठलं. पुन्हा एकदा त्यानं त्या विमानचोरांचं चोरून दर्शन घेतलं. नुकतीच कुठे त्यांची विश्रांती आटोपली होती आणि त्यांनी आपल्या प्रसाधनाला आरंभ केला होता. इथं उभं राहण्यापेक्षा मी पुढं जाऊन थांबतो, बन्या आपल्याशी म्हणाला. गवत तुडवीत थोडं दूर गेल्यावर त्याला ती मोटार सडक लागली. याच रस्त्यावरून जीप जम्मूच्या दिशेनं जाणार होती. बन्या त्या रस्त्यावरून त्याच दिशेने झपाझप पावलं टाकीत गेला. मग एक मोठा वृक्ष पाहून त्याच्या तळाशी बुंध्यावर बसला आणि जीपची वाट पाहू लागला. त्याला 10-12 मिनिटं घालवावी लागली तशी. तेवढ्या वेळात त्यानं पुढं कसं वागायचं आणि काय करायचं याचे बेत मनाशी राखून ठेवले. पहिली कृती जी त्याला करायची होती ती सर्वात कठीण होती. तसे आपले सोंग उत्तम सजले असल्याची त्याला खात्री होतीच. ललिताच्या पर्समधल्या छोट्या आरशात आपलं रूप पाहून तो स्वतःच थक्क झाला होता. पण त्याहीपेक्षा त्याच्याबरोबरच्या तिन्ही मुलींनी त्याला जी शाबासकी दिली होती तीमुळे त्याला अगदी निश्चिंत वाटत होतं. पण आता नुसत्या सोंगावर भागणार नव्हतं. अभिनय पण करायचा होता, नाटक रंगवायचं होतं आणि ते रंगवताना त्याची सारी हुशारी पणाला लागणार होती.
तशी बन्यानं पूर्वी नाटकात कामं केली नव्हती असं नाही. एकदा तो राजपुत्र झाला होता आणि एकदा राक्षस. पण ती सारी शौर्यधैर्याची कठोर कामं होती. ढिशाव ढिशाववालीच म्हणा ना. आता त्याला वठवायची होती एका नाजूक पोरीची करुण भूमिका. फर्र टॉक, आलीच की जीप. आपल्याच विचारमंथनातून जागा होऊन बन्या टवकारल्या डोळ्यांनी आवाजाच्या दिशेनं पाहू लागला. मुरमाड रस्त्यावरून खडखड करीत जीप त्याच्याच दिशेनं येत होती. आली, माझी कसोटीची वेळ आली, बजरंग बली की. आणि जय म्हणण्याऐवजी त्यानं झटक्यात मान खाली घालून रडायला सुरुवात केली. डोळ्यात चोळलेल्या कांद्यानं आपलं काम अगदी फत्ते केलं होतं. गंगा जमुना वाहत येऊन नाकाशी त्यांचा संगम झाला. बनुताई हमसा हमशी रडू लागल्या. जीप जवळ आली आणि खाडकन उभी राहिली. आता जीप तर उभी राहिली मंडळी, पण बनुताई आत बसतायत का आणि ती कसं काय त्यांचं सोंग पुढे वठवतायत ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.